हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हॅलो, अरे ए पोरांनो, पार्किंग मध्ये काय, चला निघा निघा पटकन इकडून. हा हॅलो, सेक्रेटरी कोल्हे बोलतोय, ओळखलं?
हा बोला मिस्टर कोल्हे.
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. नाही काय, तुम्हाला तुमच्या कुत्र्याबद्दल सांगून सांगून थकलो हो आम्ही, कंटाळा आला आता. तेव्हा एक काम करा, 11 वाजता सोसायटीची मीटिंग लावली आहे, या मीटिंगला. अरे हो, तुम्ही एकटेच या बरं का, नाही तर कुत्र्यांना पण आणाल. मग या ना, म्हणजे तुम्हाला कळेल ना की तुमचा किती त्रास होतोय सोसायटीतल्या लोकांना.
हे बघा, मी आता नाही येऊ शकत. मी आता जरा कामानिमित्त बाहेर चालले.
अहो कोल्हेंना काय मूर्ख समजता का तुम्ही? अहो आज संडे, संडेला कसलं आलाय काम?
ओ मिस्टर कोल्हे,
नाही नाही नाही, ठीक आहे, बरोबर आहे, कळतंय मला तुम्ही फार बिझी आहात हो. आम्ही काय रिकाम टेकडे म्हणून सोसायटीची कामं करतोय. ठीक आहे, तुम्हाला येता येत नसेल तर मग घरातल्या कोणाला तरी इतरांना पाठवा की मीटिंगला, काय त्यात.
कोणीही येऊ शकत नाही.
अच्छा, ही भाषा, बर. नाही कसं आहे, तुम्हाला मीटिंगला यायचं नसेल, सोसायटीतल्या लोकांचं म्हणणं ऐकायचं नसेल, काय तुमच्या घरी वकिलाकरवी आम्ही नोटीस तेवढी पाठवून देतो, ती आपोआप तुमच्या घरी येईल.
अहो नोटीस वगैरे कशाला पाठवताय तुम्ही?
कशाला म्हणजे, नोटीस तर पाठवलीच पाहिजे. हा, नोटीस तर पाठवणारच आम्ही. तुम्ही काय करतो माहितीये, त्या नोटीस बरोबर एक झेरॉक्स पण पाठवतो, त्याची कॉपी, त्याच्यावरती रिसीव्ह तेवढी साईन करा आणि पाठवून द्या. अरे अरे हो हो हो, सॉरी सॉरी, तुम्ही बिझी असता नाही का? नाही, एक काम करतो, आम्ही खास तुमच्यासाठी आपल्या सोसायटीमध्ये ना वॉचमन ठेवलाय, वॉचमन. हा, त्या वॉचमनला एक कॉपी देतो, ती तुमच्याकडे येईल, त्याच्यावर तेवढी रिसीव्ह म्हणून सही करा, मग तोच वॉचमन ती रिसीव्हची कॉपी येऊन सोसायटीच्या ऑफिसमध्ये देऊन जाईल. हा, कशाला उगाच तुम्हाला तसदी नाही का?
हे बघा मिस्टर कोल्हे.
नाही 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 नाही, आता खूप झालं, खूप झालंय. अहो तुम्ही मीटिंगला येऊ शकत नाही याचा अर्थ काय?
अहो पण तुम्ही मला मीटिंगचा आत्ता सांगताय, माझं बाहेर जायचं आधीच ठरलं होतं.
हे पहा, मला जास्त काही बोलायचं नाहीये. आजच्या मीटिंगमध्ये आम्ही तुमच्याबद्दल जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेऊन टाकू.
कसला निर्णय?
तो निर्णय मीटिंगमध्ये ठरेल आणि तुम्हाला तो कळेलच. आणि हो, आजच्या दिवसात तुम्हाला घरी नोटीस येईलच. त्या नोटीसच्या कॉपीवर सही करून तेवढी पाठवा तुम्ही.
हे बघा मिस्टर कोल्हे, तुम्ही ना आम्हाला कुठलीही नोटीस पाठवण्याची आणि मीटिंगला बोलवण्याची काही एक गरज नाहीये.
अरे बापरे, अशी भाषा म्हणजे तुम्हाला सोसायटीचीच गरज नाही म्हणायचं की? हो मग झालंच की, कशाला राहताय सोसायटीचा? म्हणजे तुम्हीही मोकळे आणि आम्हीही मोकळे.
एक मिनिट, मला असं म्हणायचं नाहीये, तुम्ही जरा माझं आधी ऐकून घ्या.
काहीही ऐकून घ्यायचं नाहीये मला.
पण मला बोलायचं. तुम्हाला यापुढे आम्हाला नोटीस पाठवण्याची गरज नाहीये, मी यासाठी म्हणतेय कारण की आता तुम्हाला ना आमचा त्रास फक्त 2 दिवस होणार आहे, फार तर 2 दिवस. यापुढे तुम्हाला आमच्या कुत्र्यांची तक्रार करायची संधी आम्ही तुम्हाला देणार नाहीये. मला निघायचंय, मी फोन ठेवते.
नाही, हिला हिच्या कुत्र्यांसकट सोसायटीच्या बाहेर काढलं. नावाचा कोल्हेन.
खामकर सर.
अरे अनन्या, बस.
सर, ही माझी मैत्रीण तृषा.
सर नमस्कार.
नमस्कार. बोला.
हिला आणि हिच्या कुटुंबियांना सोसायटीतली लोक त्रास देत आहेत.
बर.
तृषा, तू सरांशी मन मोकळेपणाने बोल. तुझे जे काही प्रॉब्लेम्स असतील ना ते सांग.
हो सर, मी सिल्वर हाईटमध्ये राहते.
बर.
आमच्या घरी 2 डॉगी आहेत, जिमी आणि मिनू नाव आहे त्यांचं. सर खरं तर ना आम्ही आमच्या डॉगींमुळे कोणाला त्रास होऊ नये याची खूप काळजी घेतो, पण आमच्या सोसायटीतले आणि आमचं सेक्रेटरी आम्हाला खूप त्रास देत आहेत सर. ते असं म्हणतात की या सोसायटीमध्ये पेट्स अलाउड नाही आहेत.
काय?
सर खरं तर ना आमचे पेट्स दिवसभर घरातच असतात, पण त्यांना सुद्धा कधीतरी बाहेर नेलं पाहिजे ना सर. जेव्हा आम्ही त्यांना फिरायला खाली घेऊन जातो तर आम्हाला असं सांगितलंय की तुम्ही लिफ्ट वापरायची नाही सर. आणि आमचे नेबर असं सांगतात की तुम्ही तुमच्या डॉग्सना घराबाहेर काढू नका, तुम्ही त्यांना बाहेर काढलं की आमची लहान मुलं त्यांना बघून घाबरतात, तुमची कुत्री डेंजर दिसतात असं म्हणतात ते.
सर, आणि सेक्रेटरी असं म्हणतात की तुमच्या घरी डॉग्स आहेत म्हणजे तुम्ही त्यांना रोज चिकन बनवता आणि त्याच्या वासाने सोसायटीमध्ये उंदीर वाढलेत. सर सर खरं तर असं काहीही होत नाही. सर, गेली 3-4 वर्ष आम्हाला हा त्रास दिला जातो.
मग तुम्ही इतके दिवस शांत का बसला?
सर, खरं तर आम्ही सेक्रेटरीच्या धमक्यांना घाबरलो होतो, म्हणून मग मी हे सगळं अनन्याला सांगितलं आणि ती मला तुमच्याकडे घेऊन आली. सर, आम्हाला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. ओ सर, बघा ना, आता मी तुमच्याकडे येत होते ना तेव्हाच त्यांचे 10 फोन येऊन गेलेत मला.
नाव काय त्यांचं?
कोल्हे.
कोल्हे.
सर, त्यांनी मला असं सांगितलंय की आज तुम्ही मीटिंगला या, आज आम्ही तुमच्याबद्दल काही तो डिसिजन घेणार आहोत.
डिसिजन?
हो, आणि ते असंही म्हणाले की आम्ही तुम्हाला नोटीस पाठवणार आहोत, त्यावर तुमच्या सह्या करून द्या.
खरं तर ती नोटीस तुम्ही घ्यायला हवी होती. ते तुम्हाला त्रास देत आहेत त्याचा लेखी पुरावा तुमच्याकडे राहिला असता. एनिवेज, त्यामुळे काही जास्त फरक पडणार नाही. ते तुमची मेंटली हॅरेसमेंट करतायत अशी जरी तुम्ही तक्रार केली तरी आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो.
सर, अहो बऱ्याच सोसायट्यांमध्ये ना जे कुत्रे मांजरे पाळतात त्यांना खूप त्रास दिला जातो. म्हणजे त्यांना सांगितलं जातं की तुम्ही प्राणी पाळू शकत नाहीत, हे बेकायदेशीर आहे, तुमच्यावर कारवाई होऊ शकते, अशा नाही नाही त्या धमक्या दिल्या जात आहेत.
असं काहीच नसतं. बऱ्याचदा आपल्याला सांगितलं जातं की सोसायटीमध्ये पाळीव प्राण्यांना पाळणं बेकायदेशीर आहे. यात अजिबात तथ्य नाहीये. जसं तुम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये राहण्याचा अधिकार आहे, तसं कुटुंबात जे काही पाळीव प्राणी पाळलेले आहेत त्यांनाही आपल्यासोबत राहण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि सोसायटी त्यावर निर्बंध लादू शकत नाही. आणि असा जर का त्यांनी प्रयत्न केलाच तर त्यांच्या विरुद्ध तक्रार होऊ शकते आणि त्या संबंधित व्यक्तीस तुरुंगवास देखील होऊ शकतो.
सर, मला सांगा, जे प्राणी पाळतात त्यांच्यासाठी सुद्धा काही नियम आणि कायदे आहेत का?
हो, अर्थातच. शासनाने याबद्दल नियमावली बनवून दिलेली. बघा, तुम्ही तुमच्या पेट्सला सार्वजनिक ठिकाणी जेव्हा घेऊन जाता आणि त्यांनी तिथे विष्ठा केली तर तुम्ही तिथून असंच निघून जाऊ शकत नाही. ती जागा स्वच्छ करणं तुमच्यासाठी अनिवार्य आहे.
बाहेर सार्वजनिक ठिकाणी तुम्ही तुमच्या पेट्सला घेऊन जाता त्यावेळेला त्यांच्या गळ्यात पट्टा असणं गरजेचं आहे, जेणेकरून ते पेट्स तुमच्या नियंत्रणात राहतील. घरी तुम्ही तुमच्या मुलांना शिस्त लावता, तसेच तुम्ही तुमच्या पेट्सला देखील शिस्त लावली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना किंवा आजूबाजूला राहणाऱ्या व्यक्तींना त्याचा त्रास अजिबात झाला नाही पाहिजे. ह्या सर्वांची काळजी आपणच घेतली पाहिजे.
सर, आम्ही या सगळ्या नियमांचं पालन करतो.
मग तर काहीच हरकत नाहीये. इव्हन पाळीव प्राण्यांच्या विरोधात वागणाऱ्यांसाठी देखील कायदा अस्तित्वात आहे.
म्हणजे सर, जे प्राण्यांना किंवा प्राणीप्रेमींना त्रास देतात त्यांच्या विरुद्ध आपण पोलिसात तक्रार करू शकतो.
अगदीच. तुम्ही यासाठी पोलिसांची, वकिलाची किंवा आता प्राणीप्रेमी संघटना आहेत त्या खूपच ऍक्टिव्ह झाल्या सध्या, त्यांची देखील मदत घेऊ शकता.
सर, मी असं ऐकलंय की तुम्ही सुद्धा प्राणीप्रेमी आहात.
हो. काय आहे ना अनन्या, लहानपणी जेव्हा आम्ही खेळायला जायचो ना तेव्हा मित्र कुत्र्यांना दगड फेकून मारायचे, कुत्रे ओरडायचे. मला ते बघून ना खूप वाईट वाटायचं ग. मग मी मित्रांवर रागवायचो. तुला सांगतो, कधी कधी घरातलं जेवण चोरून मी त्यांच्यासाठी घेऊन जायचो. हे कालांतराने आईवडिलांच्या लक्षात आलं. त्यांनी मला एक छोटस पिल्लू आणून दिलं घरात. तुला सांगतो, कुत्र्यासारखा प्रेमळ आणि निष्ठावंत प्राणी कुठलाच नाही. म्हणजे आपण आपल्याला आवडत्या व्यक्तीवर जेवढं प्रेम करतो, त्यांना जेवढं जपतो, तसंच आपण प्राण्यांना देखील जपलं पाहिजे, त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे. आणि हा, हे आपल्याला जर शक्य नसेल तर जी लोक त्यांना सांभाळतात त्यांना त्रास देखील देऊ नये असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे सर तुमचं. तुम्ही ही सगळी माहिती दिल्यामुळे आता आपण त्या सेक्रेटरीवर ऍक्शन घेऊ शकतो. खरंच thank you so much sir.
अगं यात आभार कसले मानतेस माझे, हे तर माझं कामच आहे. तसंही हे प्रकरण जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाहीये. आपण आधी त्याला एकदा अनौपचारिक पद्धतीने समजवू. अनन्या, तू एक काम कर, उद्या त्या सेक्रेटरीला तुझ्या घरी बोलावून घे. त्यानिमित्ताने माझंही तुझ्या घरी येणं होईल.
चालेल. अहो, हे तर फार उत्तम होईल. तृषा, तू उद्याच त्या सेक्रेटरीला आमच्या घरी बोलवून घे. हो. सर, येऊ आम्ही?
हो, या.
अनन्या ही आमची
तृषा नाही का आली अजून?
ती येईलच इतक्यात, मी विचारते तिला.
बर.
ती आली बघ.
अगं तृषा बस बस.
सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हो.
खामकर सर, मी अनन्याला किती वेळा सांगितलं की खामकर साहेबांना एकदा तरी घरी बोलावं म्हणून.
अहो बाबा, मी बोलवायचे पण त्यांना वेळ कुठे मिळत होता.
हो, पण आज जेवल्याशिवाय जायचं नाही हं?
अगं आई, ते सुद्धा तृषाच्या निमित्ताने येणं झालंय त्यांचं.
हो का? मग आपल्याला तृषाचे आभार मानले पाहिजे. आभार.
हो तृषा, पण त्या दिवशी सारखं लगेच निघून जायचं नाही हं? आज जेवूनच जायचं.
सॉरी, मागच्या वेळेस मी जरा घाईत होते.
अगं काही नाही, आज जेवायला थांबणार आहेस ना? झालं तर मग.
बरं तृषा, ते कोल्हे काका कधी येत आहेत?
अगं येवाना यायला हवे होते. एक मिनिट मी त्यांना फोन करून बघते. फोन एंगेज येतोय.
अहो तुम्ही कशाला टेन्शन घेताय पाटील साहेब, आम्ही आहोत ना. नाही कसं आहे, सोसायटीचे प्रेसिडेंट म्हणून तुम्हाला टेन्शन येणं साहजिक आहे हो, पण मग आम्ही कधी कामाला येणार? कोल्हे कोल्हे म्हणतात आम्हाला, आम्ही आहोत की. अहो पाटील साहेब, याआधी पण कितीतरी कुत्रे असलेल्या फॅमिलीने आपली कंप्लेंट केली की पोलीस स्टेशनला, पण काय झालं? केलं ना आपण सगळं मॅनेज. हा तसं याही वेळी. आणि पाटील साहेब, त्या काल परवा आलेल्या शेंबड्या पोरीला कुठे घाबरताय? <laughs> आणि तसंही सांगू, हा जो कोण पोलीसवाला आहे ना, त्याला आपल्याकडनं काहीतरी चिरीमिरी हवी असणार, लक्षात घ्या. हा अहो म्हणून तर त्यांनी आपल्याला पोलीस स्टेशनला न बोलवता ह्या बंगल्याजवळ बोलवलं. पाटील साहेब तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे ना, मी पाहतो. बोलतो नंतर.
ठीक आहे, आपण जरा वेळ वाट बघूयात.
अनन्या, मी जरा जेवणाचं बघते.
हो, तुम्ही बोलत बसा, मी आहेच आत. आलोच.
नमस्कार, मी मिस्टर कोल्हे, सिल्वर हाईट सोसायटीचा सेक्रेटरी.
नमस्कार कोल्हे काका, मी अनन्या. या ना.
हे आमचे सिनियर इन्स्पेक्टर खामकर साहेब.
नमस्कार साहेब.
नमस्कार, बसा.
साहेब, मला पूर्ण कल्पना आहे मला इथे कशासाठी बोलवलंय. थेट मुद्द्यावरच येतो. साहेब, कसं आहे, ह्या मुलीनं आणि हिच्या कुटुंबियांना आमच्या सोसायटीमध्ये उच्छाद मांडलेला आहे.
काय?
उच्छाद मांडलाय म्हणजे नेमकं काय केलं यांनी?
अहो साहेब, ही मुलगी आणि हिची ती दोन कुत्री लिफ्टमधून सतत वर खाली वर खाली करत असतात.
हो, काहीही काय सांगताय?
खरं तेच सांगतोय मी. अहो, सोसायटीतली सगळी माणसं घाबरून आहेत, सगळे घाबरतात लिफ्टमधून प्रवास करायला. आता मला सांगा, लिफ्ट कोणासाठी असते, माणसांसाठी की यांच्या कुत्र्यांसाठी? हो, यांनी यांची ती ती कुत्री इतके इतके भयंकर आहेत, इतके भयंकर आहेत, तुम्हाला सांगतो, त्यांना बघितल्यावर माझी तर घाबरगुंडी उडते साहेब.
हो सर, हे सगळं चुकीचं सांगतायत.
खरंच सांगतोय मी. आणि साहेब, यांना त्याविषयी काही सांगायची सोय नाही. बरं, कुत्र्यांविषयी ह्यांना जर काय बोललो तर लगेच कुत्री अंगावर सोडतात हो आमच्या, छू छू करतात ते.
कधी केलं हो आम्ही असं? कधी केलं? आणि आम्ही सतत अपडाऊन करतो लिफ्टमधून. सर, आम्ही आमच्या कुत्र्यांसाठी दिवसभरात फक्त एकदा लिफ्ट वापरतो.
एवढंच नाही साहेब, तर तुम्हाला सांगतो, अहो लहान मुलं सुद्धा लिफ्टमधून यायला जायला घाबरतात. हो, त्या मुलांच्या पालकांनी मुलांना सोसायटीत खेळायला सुद्धा बंदी केली या कुत्र्यांच्या भीतीपोटी.
खोटं, एकदम खोटं बोलतायत सर हे.
एक
गप्प बस, एकदम चुप. एकतर सोसायटीमध्ये राहता, कुत्री मांजरं पाहता आणि कोणी काही बोललं तर त्यांच्या अंगावर कुत्री सोडता.
सर नाही सर.
सोसायटीमध्ये कुत्री मांजरं पाळणं बेकायदेशीर आहे हे तुम्हाला माहित नाही? कायद्याचं अजिबात ज्ञान नाही तुम्हाला.
<laughs> कसं ज्ञान असणार साहेब, नवीन आहेत ते. बरं साहेब, जरा तुमच्याशी थोडस खाजगीत बोलायचं होतं, जरा 2 मिनिटं याल का? चला प्लीज या.
बोला.
कसं आहे ना एव्हाना, मला काय म्हणायचं असेल हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तुम्ही एक काम करा, ह्यांना ना चांगलाच दम भरा, असा दम भरा, असा दम भरा की ते त्यांच्या कुत्र्या मांजरांसकट सोसायटी सोडूनच गेले पाहिजे, किंवा त्यांचे प्राणी आहेत ना कुठेतरी सोडून तरी आले पाहिजे. बाकी तुमचं काय असेल ते आपण बघून घेऊ की
असं म्हणताय?
काही सगळं करू की आपण.
बसा.
अरे या ना. <laughs>
बरं कोल्हे साहेब, मला सांगा तुम्ही सोसायटीचे कोणकोणते नियम यांना सांगितले होते आणि यांनी कोणत्या नियमांचं उल्लंघन केलंय?
साहेब बोला ना. सांगतो ना, सांगतो ना साहेब. साहेब, मी यांना स्ट्रिक्टली सांगितलेलं होतं की सोसायटीच्या लिफ्टमध्ये पाळीव प्राणी अलाउड नाहीयेत. हो, लिफ्टमध्येच काय, सोसायटीत देखील अलाउड नाहीयेत आणि तरीही तुम्ही तसं वागला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं होतं.
करेक्ट आहे, एकदम बरोबर बोलतायत ते. बरं कोल्हे साहेब, मला तुमची थोडीशी मदत लागणार आहे.
हो, काही विचारा.
काय ना, कायद्याविषयी माझा थोडासा अभ्यास कमी हो.
बर.
तर मला ना आता तुम्ही जे काही सांगितलं त्यानुसार यांच्यावर आणि यांच्या कुटुंबियावर आपण कोणत्या कलमाअंतर्गत कारवाई करू शकतो?
अनन्या ही आमची अनन्या.
कलम हो साहेब, म्हणजे कसं आहे, मी काय वकील नाही ना की मला कायद्याची सगळीच कलम पाठ असायला.
सांगा. मग तुमच्या वकिलाला विचारा, करा फोन करा.
वकील? अहो काय साहेब, तुम्ही थट्टा करताय होय माझी?
थट्टा तुम्ही करताय, तुमची थट्टा करता कामा नये, तुमच्याशी पट्टा काढूनच बोललं पाहिजे. थट्टा करताय हो कोल्हे, बसा.
काय काय खामकर साहेब, घाबरवतात जरा.
बरं चला, मात्र आता हे तर कळलं, तुम्ही त्यांच्या विरुद्ध जे काही आरोप केले आहेत त्याविषयी कोणत्या कलमाअंतर्गत त्यांच्यावर कारवाई होऊ शकते हे तर तुम्ही सांगू शकत नाही.
हा.
मात्र त्यांनी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केली तर तुमच्या विरुद्ध कोणत्या कोणत्या कलमाअंतर्गत कारवाई होऊ शकते हे मी सांगू शकतो.
म्हणजे?
म्हणजेच mental torture, harassment, intimidation, टॉर्चर.
हा, अहो पण अहो काय
अजून काय सांगू?
अहो असं, अहो ही मुलगी आहे माझी.
मुलगी
हा, अच्छा, ही जी इथे आहेत ना ती पिल्ल, चिनी आणि टिनू, तेच ते.
जिमी आणि मीनू.
हो, ती नातवांसारखी येतो माझ्या. मी काय पाणी मिळेल?
काय झालं काका, तुमचं बीपी तर लो होत नाहीये ना? तुमच्यासाठी शुगर किंवा चॉकलेट आणू?
नाही, आता याची काही गरज नाही,
हा, नको काय.
कारण आता ते जे काही घेतील ते आमच्याकडूनच घेतील. नाही म्हणजे यांच्यापेक्षा आमचा पाहुणचार बरा. कस्टडीत.
कस्टडीत काय साहेब तुम्ही काय?
साहेब साहेब साहेब, नाही, माझं ठरलंय. मी यांच्याविषयी जी काही तक्रार घेतली होती ना ती मी मागे घेतो. हो, मी तक्रार मागे घेतो. हा.
आणि यांनी तुमच्या विरुद्ध तक्रार केली तर मग आम्हाला तुम्हाला कसं सोडता येईल?
अहो असं का तृषा बाळा,
बाळा
म्हणजे <laughs> अंकल म्हणतेस ना तू मला, अंकल विषयी तू तक्रार करणार का? सांग जरा, अंकल किती चांगले आहेत ते.
हे काही माझे अंकल बिंकल नाहीयेत सर. आणि काय हो, आमच्या जिमीला, मिनूला, मला, माझ्या घरातल्यांना त्रास देताना हे सगळं अंकल पण कुठे गेलं होतं तुमचं?
अगं तेव्हा मला माहित नव्हतं तुझ्या त्या चिन्नी आणि मिनू,
जिमी आणि मिनू.
हेच ते पाळीव प्राण्यांविषयी काही अटी नियम आहेत हे मला माहित नव्हतं ना, म्हणून मी खरंच सांगतो साहेब, मला अजिबात माहित नव्हतं, पण आता मला कळलेलं आहे.
काय कळलं?
हेच, एखाद्या माणसाला जसा सोसायटीत राहण्याचा अधिकार आहे त्याचप्रमाणे त्याच्या पाळीव प्राण्याला सुद्धा सोसायटीत राहण्याचा अधिकार आहे. कारण तो नुसता पाळीव प्राणी नसतो, तर तो त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य असतो, अगदी तुमच्या आणि आमच्यासारखा. माफ करा साहेब, मी सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून माझ्या माझ्या मनानं अटी नियम बनवले होते. <laughs> मला वाटलं याने सोसायटीचं भलं होईल, <laughs> पण मला नव्हतं माहिती की अशा प्रकारचे नियम आणि अटी बनवणं म्हणजे कायद्याने गुन्हा आहे. साहेब आत्ताच जातो आणि हे सगळे अटी नियम रद्द करून टाकतो. बरं एवढंच नाही तर मी प्रत्येक सोसायटीत जाईन आणि त्यांना सांगेन की अशा प्रकारचे नियम तुम्ही बनवू नका, आणि अशा प्रकारचे नियम बनवणार असाल तर ते कायद्याने गुन्हा आहे. यापेक्षा पाळीव प्राण्यांसाठी शासनाने जे नियम बनवले आहेत त्याचं पालन करा. कळलंय साहेब मला. बाळा, तुझं नाव काय?
अनन्या.
अनन्या, खूप खूप धन्यवाद. खरं तर तुझ्यामुळे या सगळ्या गोष्टी कळल्या. Thank you. येतो साहेब.
बघितलं कसं सुतासारखा सरळ झाला. समाजात अशी काही लोक असतात, पण त्यांच्या विरुद्ध पाऊल उचलून त्यांना योग्य मार्गावर आणणं गरजेचं असतं. ते काम तू केलेस.
सर, खरं तर या सगळ्याचं श्रेय फक्त अनन्याला जातं.
अगं
कारण की तिनेच मला तो विश्वास दिला आणि तुमच्यापर्यंत आणलं. त्यामुळे Ananya, thank you so much. आणि सर, तुमचे देखील खूप आभार.
अनन्या, अशीच मदत करत राहा. समाजाला तुझ्यासारख्या मुलींची गरज आहे.
Thank you sir.
बरं, येतो मी.
हो या.
अनन्या, जिमी आणि मिनूला तू हक्क मिळवून दिलास.
तृषा, अगं मी फक्त निमित्त होते, त्यांचा हक्क त्यांना निसर्गानेच दिलाय.
पण अनन्या, फक्त जिमी आणि मिनूकडूनच नाही तर त्यांच्यासारख्या असंख्य पेट्स कडून तुझे पुन्हा एकदा खूप खूप आभार.
<laughs>
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.